आज आहे संडे आणि संडे म्हटलं की शाळेला सुट्टी आणि ऑफिसला पण सुट्टी. तर मग आज मी जाणार आहे एका exhibition ला. आमच्या इकडे सारखे exhibition चालूच असतात. आज मी आले Ghe Bharariचं exhibition. इकडे खूप सगळे स्टॉल्स असतात. आवडलं तर shopping करायची, नाही आवडलं तर तसेच घरी जायचं. आज मी काही shopping केली, जसं की मी यांच्याकडून धूप घेतलं. गणेशगंध नावाचं धूप होतं आणि छान आहे. मी आता वापरते पण आहे, त्याचा छान वास येतो घरामध्ये. नेक्स्ट मी स्नॅक्सच्या स्टॉलला गेले. यांच्याकडे मखाने आणि वेगवेगळ्या प्रकारचे लाडूज होते, शुगर फ्री लाडूज होते आणि डिंक लाडू वगैरे होते. मी यांच्याकडून कॉर्नचे चिप्स घेतले होते. छान होते, जास्त तिखट पण नव्हते आणि लहान मुलं खातील असे छान होते. नंतर मी गेले नेक्स्ट स्टॉलला. मी यांच्याकडे घेतलं होतं खाकरा. खाकरा मस्त होता. आणि नंतर मी नाचणी चोको बाईट्स पण घेतले होते, ते पण छान होते, जास्त काही स्वीट्स नव्हते. exhibition ला भरपूर प्रकारचे स्टॉल्स होते, जसे की ज्यूस, क्लोथ्स वगैरे, ज्वेलरी शॉप्स अँड ऑल. नंतर आम्ही छान कॉफी घेतली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.